जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
औरंगाबाद विभागात दुष्काळ अनुदानाचा तिसरा हप्ता तिजोरीत पडून, पाहूया सविस्तर माहिती. अत्यल्प पावसाने खरीपाचा पेरा हातचा गेला. आता शेतकऱ्यांना केवळ सरकारी मदतीचा आधार आहे. महिन्याभरापासून 3 टप्प्यात मराठवाड्यात खरीप दुष्काळ निधीचे तब्बल 1772 कोटी रुपये मिळाले. मात्र आतापर्यंत 1202 कोटी रुपयांचेच वाटप करण्यात आले असून तिसऱ्या हप्त्याचे 550 कोटी रुपये वाटपाअभावी सरकारी तिजोरीत पडून आहेत. दुष्काळ जाहीर झाल्यानंतर महिन्याभराने मराठवाड्याला 525 कोटी रुपयांचा पहिला हप्ता मिळाला. त्यानंतर 14 फेब्रुवारी रोजी 525 कोटी रुपयांचा दुसरा हप्ता, तर आता 21 फेब्रुवारी रोजी विभागातील शेतकऱ्यांसाठी 722 कोटी रुपयांचा निधी मिळाला होता. या निधीच्या अत्यंत संथ गतीने वाटप सुरू आहे. सरकारकडून निधीचे वितरण होत असताना वाटपाप्रमाणे मात्र स्थानिक प्रशासन कमी पडत असल्याचे चित्र आहे. या संपूर्ण रकमेपैकी आतापर्यंत केवळ 1202 कोटी म्हणजे 67.85% बँकेत जमा करण्यात आल्याचा अहवाल विभागीय प्रशासनाला प्राप्त झाला आहे. मराठवाड्यातील 48,61,000 हेक्टर क्षेत्रापैकी तब्बल 33,71,000 हेक्टरावरील पिकांची दुष्काळामुळे धूळधाण झाली असून एकूण 36,27,000 शेतकऱ्यांपैकी तब्बल 32,55,000 90% शेतकऱ्यांना दुष्काळाचा फटका बसला आहे. यापैकी प्रशासनाने 32,14,829 शेतकऱ्यांना मदतीचा पात्र ठरवले आहे. त्यापैकी आतापर्यंत 25,69,514 शेतकऱ्यांना सरकारने दिलेल्या दुष्काळ निधीची रक्कम मिळाली आहे. दुष्काळाने होरपळलेले प्रत्येक गावातील शेतकरी जाहीर झालेल्या अनुदानाची वाट पाहत असून केवळ प्रशासनाच्या दिरंगाईमुळे शेतकऱ्यांना अनुदानाची वाट पाहावी लागत असल्याचे चित्र मराठवाड्यात आहे. मराठवाड्याला आवश्यक असलेले 2564 कोटी रुपयांच्या मदतीच्या रकमेपैकी 1050 कोटी रुपयांची रक्कम वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली होती. ही संपूर्ण रक्कम प्राप्त झाली असून वाटपही झाली आहे. मात्र तिसरा हप्ता मिळून 10 दिवस उलटून गेल्यानंतरही त्यातील रक्कम अत्यल्प शेतकऱ्यांना वाटप करण्यात आली आहे. या दुष्काळामुळे 29,65,000 हेक्टरवरील कोरडवाहू पिके, 2,85,000 हेक्टरवरील बागायती पिके तर 1,26,000 हेक्टरवरील फळबागांना फटका बसला आहे. पाहूया जिल्हानिहाय मिळालेली रक्कम. जिल्हा एकूण मदत बँकेत जमा वाटपाचे प्रमाण: बीड 42,833.94, 23,659.61 व 66.23. औरंगाबादचे पाहूयात 37 67 6.10, 25,405.80, 67.83. जालना चे पाहूयात 33,038.60, 16,629.08, 50.33. उस्मानाबादचे पाहूयात 23,616.94, 18,992.62, 80.82. परभणीचे पाहूयात 18,146.56, 15,158.24, 83.53. हिंगोलीचे पाहूया 12,141.95, 10,639.92 म्हणजे 87.63% वाटप. नांदेडचे पाहूयात 8691.73, 8677.97 म्हणजेच 99.84 पॉईंट वाटप. लातूरचे पाहूयात 1120.36, 1120.32 म्हणजे 100% वाटप. एकूण रक्कम 177271.18 पैकी वाटप 12,0286.16 म्हणजे 67.85% एकूण वाटप. धन्यवाद मित्रांनो, अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा व शेतीविषयी माहितीचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.